नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेट्सवर. तर मित्रांनो, सरकारनं GSTचा रेट कमी केल्यामुळे सोन्याच्या भावात आपल्याला आज घसरण दिसून येते. तर मित्रांनो, चला जाणून घेऊ आजच्या सोन्याचा भाव. तर मित्रांनो, 18 कॅरेटपासून आपण सुरू करू. मित्रांनो, जर तुम्हाला आज सोनं 1 ग्राम सोनं घ्यायचं असेल तर तुम्हाला 8,582 रुपयाला पडेल. 8 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 68,656 रुपये. 10 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 85,820 रुपये आणि मित्रांनो, 100 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 8,58,200 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 22 कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊ. मित्रांनो, 1 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 10,489 रुपये. 8 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 83,912 रुपये. 10 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 1,04,890 रुपये आणि मित्रांनो, 100 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 10,48,900 रुपये. तर मित्रांनो, आता आपण 24 कॅरेट सोनं म्हणजे 99.9% शुद्ध सोन्याचा आपण भाव जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 1 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 11,443 रुपये. 8 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 91,544 रुपये. 10 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 1,14,430 रुपये आणि मित्रांनो, 100 ग्रामसाठी तुम्हाला द्यावे लागतील 11,44,300 रुपये. तर मित्रांनो, हा जे भाव आहे कालपेक्षा किती कमी झाला आहे? तर मित्रांनो, जर तुम्ही 10 ग्रामचा अंदाज लावला तर 24 कॅरेटमध्ये 10 ग्राममध्ये जवळपास 1000 रुपयाचा फरक पडलेला आहे. कालचा भाव होता 1,13,430 रुपये आणि आज जवळपास 1,13,430 म्हणजे 900, 950, 1000 रुपयापर्यंतचा फरक पडला आहे. आज 1000 रुपयानं रेट घसरला आहे. तर मित्रांनो, आता जर तुम्हाला चांदीचा भाव जाणून घ्यायचा असला तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जर 1 ग्राम चांदीचा आजचा भाव आहे 139 रुपये. 8 ग्रामसाठी भाव झालेला आहे 1119 रुपये. 10 ग्रामसाठी भाव झालेला आहे 1399 रुपये आणि 100 ग्रामसाठी मित्रांनो झालेला आहे 13,990 रुपये. मित्रांनो, जरी GST कमी झाला असला आणि आपल्याला वाटत असेल सोन्याचा रेट कमी झाला आहे, परंतु मित्रांनो, GST फक्त एक फॅक्टर असा नाही की सोन्याचा रेट कंट्रोल करतो. मित्रांनो, सोनं हे एक इंटरनॅशनल ट्रेड आहे, त्यामुळे सोन्याचा भाव इंटरनॅशनली ठरत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, अशा सोन्याच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. भेटूत आपण पुढच्या अशाच माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. धन्यवाद.